वसमतमध्ये शिवसेनेचा भगवा सप्ताह झालेला आहे आणि निर्धार मेळावा देखील पार पडला आहे. खरं तर विधानसभेच्या अनुषंगाने हा मेळावा घेण्यात आला आहे. माझ्यासोबत शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख आणि सहसंपर्क प्रमुख विनायक भिसे पाटील आहेत. संपर्क प्रमुख देखील उपस्थित होते. भगवा सप्ताह झाला आहे, काय निर्धार केला या मेळाव्यामध्ये?
नाही, आज या शिवसेना भगदा भगवा सप्ताह हे उद्धव साहेबांची संकल्पना आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर भगवा सप्ताह कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये सदस्य नोंदणी असेल, बी एल ओ फॉर्म असेल आणि विविध संघटना बांधणी असेल आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन कार्यकर्त्याशी संपर्क करून की बाबा आपल्या जागा कशा जास्त निवडून येतील आणि हा त्या माध्यमातून लोकांशी संपर्क करण्यासाठी हा भगवा सप्ताह कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या माध्यमातून विधानसभेच्या चाचपण्यासुद्धा केल्या जात आहे. आणि हिंगोली जिल्ह्यातून सगळ्या कार्यकर्त्यांनी, हिंगोली असेल, हिंगोली विधानसभा असेल, कळमनुरी विधानसभा असेल किंवा वसमत विधानसभा असेल, तर या वसमत विधानसभेतील सुद्धा कार्यकर्त्यांनी मागणी केलेली आहे की हिंगो वसमतची जागा ही आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षाला मिळायला पाहिजे. तसेच हिंगोली जिल्ह्यातल्या प्रत्येक ज्या तिन्ही विधानसभा आहेत ह्या हिंगोली जिल्ह्यात जर आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जर मिळाल्या तर शंभर टक्के ह्या जागा, तिन्ही जागा आपण निवडून आणू असा निर्धार इथल्या शिवसैनिकांनी केलेला आहे.
कळमनुरीसाठी स्वतः तुम्ही देखील इच्छुक आहात, काय आता गावखेड्यामध्ये जाऊन चर्चा वगैरे करताय का जे मतदारांशी आणि शेतकऱ्यांशी?
नाही, प पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे जे कोणी ज्यांना कोणाला उद्धव उमेदवारी जाहीर करतील निश्चितच आम्ही त्या त्यांनाच आमचं प्रमाण तेच उमेदवार मानून आमचे आज तरी उमेदवार आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत. ते ज्यांना आदेश देतील, ते त्यांना ज्यांना आशीर्वाद देतील तेच कळमनुरीचा आमच्या शिवसेनेचा उमेदवार राहील आणि आम्ही त्यांना जसं लोकसभेला खासदार निवडून आणला तसाच आम्ही आमदारसुद्धा निवडून आणणार.
काय विकास झालाय कळमनुरीचा मागच्या पाच वर्षामध्ये?
विकास फक्त कळमनुरीमध्ये विकास मटक्याचा झाला, रेती माफियांचा झाला, गुटखा माफियांचा झाला, दारू माफियांचा झाला आणि मटका माफियांचा झाला. हे फक्त दोन नंबर धंदे या माफियावाल्यांचाच कळमनुरी विधानसभेमध्ये विकास झालेला आहे, सर्वसामान्य माणसाचा विकास झालेला नाही. नाही, हे लोकांच्या भावना आहेत आणि लोकांचे विचार आहेत. तर पक्षप्रमुखांना जर आदेश दिला तर याच्या ढुंगणावर लात मारण्याची तयारी माझी आहे. नाही, शक्ती प्रदर्शन कसं आहे, देवाच्या नावावर सगळेच लोक येतात आणि हर हर महादेव म्हणलं की आमच्या रक्त ससायला लागते, आमच्या अंगावर सुद्धा काटा उमटतो आणि हर हर महादेवासाठी देवासाठी प्रत्येकजण येते आणि तिथं महादेवाला नतमस्तक झालंच पाहिजे.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विनायक भिसे पाटील आणि मतदारसंघात कळमनुरी मतदारसंघात नेमका काय विकास झाला हे त्यांनी आपल्याला बोलताना सांगितलेले आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Kalamnuri, Hingoli.